युवक आधारचा जो दुसरा वर्धापन दिन झाला, त्याचे जे आयोजक आहेत सचिन पाटील, आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी मच्छिंद्र पाटील.
आपण आयोजक म्हणून हा जो सुंदरसा कार्यक्रम आहे, व्यवस्थित सगळं आयोजन केलेलं आहे, याबद्दल काय माहिती सांगाल किंवा युवक आधारबद्दल काय बोलाल?
नक्कीच आज अ, युवक आधारचा हा आपला दुसरा वर्धापन दिन आहे. मागच्या वर्षी आपण असा उत्साहामध्ये सु- अ, उत्साहामध्ये आपण केला होता. याही वर्षी याही वर्षी आपण असंच या उत्साहामध्ये सुरू केलेला अ, सुरू केलेला आपण हा अ, युवक आधारचा वर्धापन दिन. आणि मी सांगेन, मला वाटतं मगाशी बडे सरांनी सांगितलं पत्रकाराविषयी, ते पत्रकार हा ताट मानेचा असायला पाहिजे आणि तो चिरमिरी घेणार नसो. आता बोलले आपले सर, तर खरंच पत्रकारांनी आपलं पत्रकारी फक्त आपल्या स्व- दुसऱ्याला न्याय देण्यासाठीच करावी, स्वतःच्या स्वतःचा स्वार्थ सा- असावा असं असं त्यांनी करू नये.
तर या कार्यक्रमातून एक सांगण्यात असं येतंय की रोखठोक भूमिका करून पत्रकारिता करावी आणि हाच जनतेला संदेश आहे. धन्यवाद अजिंक्य. नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये स्वागत. आपण आलेलो आहोत पनवेल येथे दैनिक युवक आधारच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपण संपादकीय टीमशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार,
सर्वप्रथम तुम्हाला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपल्याला दैनिक जे आहे खूप अल्पावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात नाव होत आहे, काय सांगाल आपल्या हे माहितीबद्दल?
नक्कीच दैनिक युवक आधार हे दोन हजार तेवीसला आपलं प्रकाशित झालेलं दैनिक आहे. कमी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला आपले सहकारी सगळे पत्रकार बंधू यांना माझं श्रेय जातं, दैनिकचं श्रेय सगळं त्यांना जातं. कारण ग्राउंड लेवलला जे पत्रकार बंधू आपल्या दैनिकचे जोडले गेलेले आहेत हे तन मनापासून त्या दैनिकशी जोडून काम करत आहेत. त्यामुळं आजचा हा दिवस, हा दुसरा वर्धापन दिवस असा मोठ्या उत्साहात, मोठ्या चांगल्या मान्यवरांच्या उपस्थित हा आज पार पडलेला आहे. त्यामुळं मला खूप आनंद होतोय आणि अशीच दैनिक युवक आधारची प्रगती आम्ही अजून काही जास्त प्रमाणात लोकांपर्यंत, वाचकांपर्यंत हा दैनिक नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साधारण आपण किती जिल्ह्यांपर्यंत पोहोचले आहात, काय सांगू शकाल किंवा माहिती काय मिळेल का?
नक्कीच महाराष्ट्राच्या जवळजवळ नव्वद टक्के जिल्ह्यामध्ये आपण गेलेलो आहोत. पुन्हा जिल्ह्या जिल्हा असून तालुका ग्राम ग्रामीण लेवलपर्यंत आपला प्रतिनिधी तिथे आहे. त्यामुळं दैनिकाची जी ताकद आहे, हे कणा म्हणतो आपण, तर तो कणा पत्रकार आहे आणि त्या पत्रकारांमुळं आज दैनिक हा भरभराटी घेत आहे.
आपण दैनिक तर करतच आहात, त्याच्याबरोबर सोशल मीडियामध्ये अजून कुठल्या याच्यामधून आपण ऍक्टिव्हिटी करता किंवा प्रेक्षकांना काय सांगाल दैनिक युवक आधारबद्दल?
संतोष आंबले सरांचं कार्य जर बघितलं तर हे जिद्द, कष्टाळू वृत्ती आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं व्यक्तिमत्व. अतिशय बिकट परिस्थितीत त्यांनी मुंबईमध्ये वास्तव्य केलं आणि एक एक मार्ग पुढे जात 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 त्यांनी अनेक समाजोपयोगी कामं करत करत दैनिक युवक आधारला एक टीम तयार केली आणि आज महाराष्ट्रभर ते त्यांचं कार्य चालू आहे. सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा हा त्यांचा गुणधर्म हीच यशस्वी त्यांची पहिली पायरी आहे. आणि हा युवक आधार आज या युवक आधारच्या वर्धापन दिनी माननीय विलास बडे सरांनी पत्रकारांचे मार्गदर्शन केलं, ते अतिशय मोलाचं ठरलं. पाठीच्या कणाप्रमाणे ताट राहत समाजाची सेवा करणं हा गुणधर्म ज्या पत्रकारितेचा आहे तो युवक आधाराचे अनेक पत्रकार आज निष्ठेने आणि समाजाचं प्रबोधन करत त्यांना न्याय देण्याचं काम करत या ठिकाणी चाललेली वाटचाल याला सर्वस्वी एकमेव व्यक्तिमत्व संतोष आंबले सर आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेकांना एक स्वतःच व्यक्तिमत्व बनवता बनवता समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली. आजचा हा वर्धापन दिवस खरंच वेगवेगळे सेलिब्रिटी असतील, वेगवेगळे सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या लोकांचा गुणगौरव असेल, अतिशय उत्तमरित्या करून हा वर्धापन दिवस हा सर्व पत्रकारांना ऊर्जा देणारा ठरला. आणि या पाठीमाग मूळ श्रेय जे आहे ते संतोष आंबले सर आणि त्यांची टीम. आणि भविष्यात या वाटचालीला मी पण शुभेच्छा देतो आणि संतोष आंबले सरांचं कार्य हे अनमोल कार्य भविष्यात समाज हितासाठी आणि देशसेवेसाठी पुढं अखंड चालू राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद आपण अजिंक्य महाराष्ट्र न्यूजला दिलेल्या मुलाखतीबद्दल. हे बघा, आपण पाहत आहात इथे जो कार्यक्रम चालू आहे याचे पण आपण चित्रीकरण यामध्ये दाखवणार आहोत. आपण युवक आधारचे महाराष्ट्र संपादक अं, नमस्कार, अजय कापरे सर यांची मुलाखत घेत आहोत. सर, आपण युवक आधारचा जो वर्धापन दिन दुसरा झाला याबद्दल आपण काय माहिती सांगाल प्रेक्षकांना?
अ, आज अ, जे दैनिक युवक आधार जे आहे, एक छोटंसं रोपटं एक दोन वर्षापूर्वी आमचे मुख्य संपादक संतोष आंबले साहेब यांनी लावलं होतं. आज संपूर्ण महाराष्ट्रात अ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आपले प्रतिनिधी आहेत. अ, एक निर्भीडपणे पत्रकारिता काय असते हे दाखवून द्यायचं एक धाडस अ, आंबले साहेबांकडे होते. आणि एक वैशिष्ट्य असं आहे आमचं दैनिक युवक आधारचं की आम्ही प्रत्येक पत्रकारांना हेच सांगतो की तुम्ही जाहिराती मागायला कोणाकडे जाऊ नका, तुम्ही लोकांच्या बातम्या करा, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडा. जाहिरातीसाठी आपण पत्रकार नाहीयेत, तर लोकांच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी आपण पत्रकार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे अ, महाराष्ट्रभरातून जे पत्रकार आम्हाला जोडले गेलेले आहेत ते सर्व निर्भीडपणे काम करणारे आहेत. आणि एक ताट मानेने, जसं आज आमच्या कार्यक्रमामध्ये विलास बडे सरांनी सांगितलं की पत्रकार ताट मानेने राहणारा असावा, तो कुणाची चिरीमिरी घेणारा नसावा. तसेच पत्रकार आमच्यासोबत जोडले गेलेले, याचा आम्हाला आमच्या पूर्ण टीमचा अभिमान वाटतो की अशी टीम आमच्यासोबत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत संपादक संतोष लांडे.